नमस्कार. टी ई टी दोन हजार चोवीस शिक्षक पात्रता परीक्षा, वनस्पती वर्गीकरण, पेपर टू, विज्ञान. वनस्पती वर्गीकरण हे तीन याच्यामध्ये डिवाईड केलेलं आहे. पहिलं आहे थॅलोफायटा. या वनस्पतीची शरीररचना साधी असते. यांना मूळ, खोड, पाने असे अवयव नसतात. या पाण्यात आढळतात, स्वयंपोषी असतात, बीजाणू निर्मितीद्वारे प्रजनन. उदाहरणार्थ नॉनस्टॉक, ॲनाबिना, स्पायरोगायरा, शेवाळ, फ्युकस, पॉलिसायनोफोनिया. याचे तुम्ही काही पिक्चर्स इथे आहेत, ते तुम्ही एक्झाम्पलसाठी बघू शकता. त्याच्यानंतर वनस्पतीचा दुसरा प्रकार आहे ब्रायोफायटा. या वनस्पतीचे शरीर लहान, नाजूक, मऊसर असते. या वनस्पतींना मूळ, खोड, पाने असे अवयव नसतात, तर मुळाऐवजी मुलाभ नावाचे केसासारखे अवयव असतात. या स्वयंपोषी, बहुपेशीय, सावलीत राहणाऱ्या उभयचर वनस्पती आहेत. बीजाणू निर्मितीद्वारे प्रजनन. उदाहरणार्थ मॉस, रिक्सिया, मर मर्केन्शिया, अँथोसिरस. वनस्पतीचा तिसरा प्रकार आहे टेरिडोफायटा. या वनस्पतींना जलवाहिनी व रसवाहिनी असल्यामुळे त्यांना स्वयंहीन वनस्पती म्हणतात. मूळ, खोड, पाने या अवयवात शरीराचे विभेदन झालेले असते. सहसा लहान पर्णिका असतात. या वनस्पती जमिनीवर आढळतात. स्वयंपोषी व बहुपेशीय असतात. लैंगिक प्रजनन युग्मना युग्मकाद्वारे, अलैंगिक प्रजनन बीजाणूद्वारे. उदाहरणार्थ नेचे, Lycopodium, Equisetum, Nephrolepis, Pteris, Cheilanthes, Adiantum.